जांभूळवाडी परिसरात एका तरुणाचा निर्घृण खून करून पसार झालेल्या आरोपीला इंदौर, मध्य प्रदेश येथून ताब्यात घेऊन 24 तासाच्या आत केली अटक. आंबेगाव पोलिसांची कौशल्यपूर्ण कामगिरी. आंबेगाव कात्रज, दिनांक 15 जून 2025 रोजी 10 वाजता सुमारास आंबेगाव पोलीस स्टेशनकडील तपास पथकाचे अंमलदार हनुमंत मासाळ, चेतन भोर यांना त्यांच्या गोपनीय बातमीदारातर्फे मार्फत माहिती मिळाली की दिनांक 14 जून 2025 रोजी रात्री 10:30 वाजता सुमारास जांभूळवाडी तलावाच्या बांधावर आंबेगाव खुर्द, पुणे येथे एका तरुणाचा खून झाला. सदर माहितीसाठी खात्री करण्याकरिता आंबेगाव पोलीस स्टेशनचे वपोनी श्री शरद झिने, पोनी गुन्हे गजानन चोरमुले, तपास पथकाचे प्रभारी मोहन कळमकर तसेच तपास पथकातील अंमलदार यांनी बातमीच्या ठिकाणी जाऊन पाहणी केली. त्या ठिकाणी एका तरुण मुलाचा खून झाला असल्याचे दिसले. खून करणाऱ्या आरोपीबाबत अधिक माहिती घेतली असता खून करणार हा.